मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजीनगरमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई तसंच चारा टंचाई संबंधी आढावा बैठक घेतली. तसंच अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीचाही त्यांनी आढावा घेतला. मराठवाड्यातील 1249 गावात, 512 वाड्यात 1837 टँकर सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच गरज भासल्यास आणखी टँकर सुरू केले जातील अशी ग्वाही सुद्धा त्यांनी दिली. तर मागणी झाल्यावर 3 दिवसात टँकर आणि चारा मिळेल अशी व्यवस्था करण्यात आल्याचं शिंदे म्हणाले.
जवळपास मराठवाड्यात 1837 टँकर सुरू आहेत आणि 1249 गावं, 512 वाड्यांवर हे टँकर सुरू आहेत. आणि हे टँकर आणखी जर आवश्यकता भासली तर खालच्या अगदी ग्रामसेवकापर्यंत, तलाठ्यापर्यंत सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ रिक्वायरमेंट तुमची पाठवा, 3 दिवसामध्ये तुम्हाला टँकर आणि चाऱ्याची व्यवस्था केली जाईल.